तर बातमी आहे नाशिकमधून. पुरोहित संघा पारंपरिक गोदायात्री अखंडित ठेवलेली आहे. नाशिकच्या रामकुंडावर गोदायात्री गोदा आरती होते. पुरोहित संघाद्वारे होणारी ही पारंपरिक गोदा आरती पूरस्थितीतही अखंडित सुरू आहे. गोदामातेच्या या सेवेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महिला देखील मोठ्या संख्येने या पुरोहित संघाच्या आरतीमध्ये भक्तिभावाने सहभागी होत आहेत. गंगापूर धरण क्षेत्रामधून सध्या विसर्ग सुरू असल्यामुळे गोदापात्र हे विस्तारलेलं आहे. त्यामुळे पाणी नदीपात्र ओलांडून गोदामातेच्या मंदिरापर्यंत आलेला आहे. तरी देखील पाण्याचा प्रवाह हा वेगाने असूनही पुरोहित संघाच्या आरतीमध्ये खंड पडलेला नाहीये, हे विशेष आहे. गोदावरीची ही आरती नाशिकचा पुरोहित संघ गेल्या शतकांपासून न चुकता दर सायंकाळी करत असतो. ती परंपरा पुरोहित संघाने आजही कायम राखली आहे.
नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिवती सहिताय श्रीमन्महागणाधिपते नमः.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, नाशिकच्या रामकुंडावर दर संध्याकाळी गोदा आरती होत असते, मात्र आता इतका पाऊस पडतो आहे आणि गोदावरीचं पात्र विस्तारलेलं आहे, मात्र तरी देखील या आरतीमध्ये खंड पडलेला आपल्याला दिसत नाहीये. शुभम, माझा आवाज येतोय? काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र गोदा आरती ही अखंडित राहिलेला आहे.